जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024 पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. मित्रांनो, 2024मध्ये अवकाळी पावसामुळे, गारपिटीमुळे आणि अतिवृष्टीमुळे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले होते. आता तेच पैसे शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार आहे. हे पैसे कधी जमा करण्यात येणार आहे, यात कोणते शेतकरी पात्र आहेत, शेतीचे किती प्रमाणात नुकसान झालेले गरजेचे आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल व चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा. चला तर मग आता बघूया आपण. 2024 सालमध्ये खरीप आणि रब्बी हंगामातील अनेक भागांमध्ये अनपेक्षित हवामानामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावे लागले. अवकाळी पाऊस, गारपीट आणि यातील अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले. या परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. दिनांक 16 जुलै 2025 रोजी महसूल आणि वन विभागाकडून अनेक नवीन निर्णय जाहीर करण्यात आला. या निर्णयानुसार सोलापूर, सांगली आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. या मदतीमुळे हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक आधार मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत. मे 2024 या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले होते. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिके आणि फळे पिके या दोन्हीही मोठे नुकसान झाले होते. या आपत्तीमुळे एकूण 2748 शेतकरी बाधित झाले होते. या सर्व बाधित शेतकऱ्यांच्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी शासनाने 4,49,06,000 रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या शेतकऱ्यांना पीक विमा योजना अंतर्गत त्यांच्या नुकसानीनुसार मदत मिळणार आहे. शासनाच्या या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना मोठा दिलासा मिळेल. या मदतीमुळे शेतकरी पुन्हा उत्पादन क्षेत्रात सक्रिय होऊ शकतील. सांगली जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावर नुकसान. जुलै 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत सांगली सतत पाऊस आणि पुरामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले. या नैसर्गिक आपत्तीमुळे सांगली जिल्ह्यातील एकूण 6413 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे.
या मोठ्या नुकसानीच्या भरपाईसाठी शासनाने 7 कोटी 29 लाख 58 हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेली हानी ही सर्वात मोठी होती. पुरामुळे अनेक शेतकऱ्यांची संपूर्ण पिके नष्ट झाली. या मदतीमुळे त्यांना नवीन पेरणीसाठी आधार मिळेल. शासनाच्या या निर्णयामुळे सांगली जिल्ह्यातील शेतकरी समुदायाला नवी आशा मिळेल. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही जुलै 2024 ते ऑक्टोबर 2024 या कालावधीत सततच्या पावसामुळे मोठे नुकसान झाले होते. या आपत्तीमुळे एकूण 1551 शेतकरी बाधित झाले आणि 3484 हेक्टर क्षेत्र प्रभावित झाले. या नुकसानाची भरपाई करण्यासाठी शासनाने 2 कोटी 5 लाख 51 हजार रुपये निधी मंजूर केला. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे नुकसान हे प्रमाणात कमी असले तरी त्यांच्यासाठी हे नुकसान मोठे होते. या मदतीमुळे त्यांना आर्थिक स्थिरता मिळेल. शासनाच्या या योजनेमुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी पुन्हा शेतीच्या कामात उत्साहाने सहभागी. शासनाच्या या निर्णयानुसार पुढील 4 ते 5 दिवसांमध्ये या तीनही जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा रक्कम जमा करण्यात येईल. या वितरणाची प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने आणि वेगाने पार पडेल. शेतकऱ्यांना यासाठी कोणत्याही कार्यालयात धावपळ करण्याची गरज नाही. या मदतीमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीनुसार योग्य भरपाई मिळेल. शासनाने या योजनेसाठी एकूण 14 कोटी 84 लाख 15 हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. हा निधी एकूण 22,635 बाधित शेतकऱ्यांमध्ये वितरित केला जाईल. शेतकऱ्यांच्या आशा. या शासन निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये नवीन आशा निर्माण झाली आहे. 2024 सालमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता योग्य मदत मिळेल. या मदतीमुळे शेतकरी पुन्हा शेतीच्या कामात सक्रिय होऊ शकतात. शासनाच्या या निर्णयामुळे शेतकरी कल्याणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल टाकले आहे. या मदतीमुळे शेतकऱ्यांना पुन्हा नवीन पेरणीसाठी आधार मिळेल. ते त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतात. या निर्णयामुळे शेतीच्या व्यवसायात पुन्हा स्थिरता आणू शकतील आणि निर्णयामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढेच. यानंतरची अपडेट लवकरात लवकर आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तरी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.